shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावेडी उपनगरातील जय आनंद हॉटेलच्या पाठीमागे पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या अवैध गॅस रिफिलिंग सेंटरवर छापा टाकत तोफखाना पोलिसांनी गॅस टाक्यांसह साहित्य जप्त केले. जयंत छगन भिंगारदिवे असं गुन्हा दाखल झाल्याचं नाव आहे. शहरातील माळीवाडा बस स्थानकावरील बस आरक्षणाची सुविधा अचानक बंद करून तारकपूर बस स्थानक येथे सुरू केलेल्या नागरिकांची गैरसोय झाल्याने याबाबत शिवसेनेच्या वतीने बुधवारी माजी महापौर भगवान फुल सौंदर यांच्या नेतृत्वाखाली विभागीय नियंत्रण मनीषा सपकाळ यांना निवेदन देऊन सुविधा पूर्ववत सुरू ठेवण्याची मागणी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राम मंदिर उभारणीचे देशवासियांचे स्वप्न पूर्ण केले असून दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथील राम मंदिर लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न होणार आहे. या निमित्ताने प्रभाग दोन मधील नागरिक लाडूचा प्रसाद तयार करून एकत्र करीत तो प्रसाद मंदिरामधून नागरिकांना वाटण्यात येणार आहे. याचबरोबर दीपोत्सव करून राम मंदिराचा लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडणार असल्याचे प्रतिपादन डॉक्टर खासदार सुजय विखे पाटील यांनी केले. झाडाखाली बसून ऑनलाईन जुगार अड्डा खेळणाऱ्या दोघा तरुणांना पोलिसांनी चांगलाच झटका दिलाय. पासवर्ड घेऊन तिथेच ऑनलाईन जुगार खेळताना दोघांना तरुणांना तोफखाना पोलिसांनी रंगेहात पकडला असून त्यांच्याकडून मोबाईल व इतर साहित्य जप्त करण्यात आलंय. नगर कल्याण रोडवरील नेप्ती नाका परिसरात पोलिसांनी ही कारवाई केली आहे. प्रभू श्रीरामाबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेधार्थ भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने जुने बस स्थानक येथे नगर पुणे महामार्गावर रस्ता रोको करण्यात आलाय. जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. आव्हाड यांना अटक करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.